संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. मोबाईलने तरुणाई काबीज केली: श्रीरंग गायकवाड. बलवडी भा येथे संत साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. समाज माध्यमांवर रोज नवे स्थित्यंतरे होत आहेत. मोबाईलने तरुणाई काबीज केली आहे. अशा परिस्थितीत संतांचे विचार आवश्यक आहेत. संतांच्या विचारांचे प्रसार आणि प्रचार होण्यासाठी त्यांचे विचार ग्लोबल व्हावेत, अशी अपेक्षा संत साहित्याचे अभ्यासक श्रीरंग गायकवाड यांनी व्यक्त केले. बलवडी भा तालुका खानापूर येथील ज्योतिर्लिंग वाङ्मय साहित्य सेवा संस्थेच्या पुढाकाराने बत्तीसवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलनांतर्गत एक दिवसीय संत साहित्य संमेलन संपन्न झाले. संमेलनाध्यक्ष पदावरून श्री गायकवाड बोलत होते. यावेळी कृष्णा वैद्यकीय रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी सुनील लाड यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन झाले. स्वागताध्यक्ष प्राध्यापक धनंजय होनमाने, सरपंच शालन कुंभार, उपसरपंच सुनीता पवार, ॲडव्होकेट कृष्णा पाटील, दीपा पाटील प्रमुख उपस्थित होते. दुसऱ्या सत्रात विजय जाधव ब्रह्मानंदनगर यांनी थैमाल कथा सादर केली. लक्ष्मण हेंबाडे मंगळवेढा यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन झाले. यावेळी सरपंच मानसिंग जाधव जाधवनगर, सु दो मोहिते, तानाजी चव्हाण, काकासाहेब देशमुख, ऋषिकेश खारगे, दीपक लाड, हिम्मत मलमे, महेश मदमे, शिवाजी पवार, ज्योतिराम सावंत, नंदिनी पाटील, बाळासाहेब जाधव, बी एन पवार, संजय निकम, देवकुमार दुपटे, यशवंत चव्हाण, भरत चव्हाण, भारती कुंभार, मुख्याध्यापक हंबीरराव पवार, टी के पवार, मैनुद्दीन शिकलगार, शोभा पवार, कुसुम सावंत यांच्यासह साहित्य रसिक उपस्थित होते. प्रारंभी दीपक पवार यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सतीश लोखंडे यांनी आभार मानले. प्रशांत पवार यांनी सूत्रसंचालन केलं. सयाजी जाधव, सुरेश चव्हाण, अमर सय्यद, अमोल दुपटे यांनी संयोजन केलं. यावेळी विविध पुरस्काराचे उत्साहात वितरण करण्यात आलं. संत साहित्य संमेलनाच्या पहिल्या सत्रात ज्योतिर्लिंग वाङ्मय साहित्य पुरस्कार ॲडव्होकेट कृष्णा पाटील, अशोक पवार यांना डॉक्टर एच के पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कृषी पुरस्कार, बी डी कुंभार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कवी वसंत पाटील, शाहीर बाळकृष्ण कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साहित्य पुरस्कार जयवंतराव रणदिवे यांना, पांडुरंग सूर्यवंशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श पिता पुरस्कार बालेचांद शिकलगार, आदर्श माता पुरस्कार इंदुबाई पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वनिता महाडिक, मारुती जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श शिक्षक यांना पुरस्काराने हनुमंत सूर्यवंशी, सविता चौगले, भी रा पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श माध्यमिक शिक्षक पुरस्कार संजय पवार यांना सन्मानित करण्यात आलं. ॲडव्होकेट कैलास पवार, रवींद्र कुंभार, डॉक्टर अनिकेत मांगले, राजेंद्र पवार, पियुष पवार, रिया जाधव यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
नावाचा जो डोंगर आहे तिथे यंदा पाचवं वर्ष, आम्ही पाचव्या वर्षी यंदा तिथे जाणार आहोत. गोनमाने सरांनी सांगितलं की डॉक्टर अभ साळुंके तात्यांनी त्यांच्या विद्रोही तुकाराम पुस्तकामध्ये त्या जागेचा उल्लेख केला. ती जागा काय आहे? तर संत तुकाराम महाराज जेव्हा अन्नान्न दशा झाली, मोठा दुर्गादेवीचा दुष्काळ पडला होता, पाणी प्यायला नव्हतं, खायला नव्हतं, आपल्या जवळ तर सगळं वाटून टाकलं आणि एवढा दुष्काळ होता की एक पत्नी एक मुलगा केवळ अन्न नाही म्हणून गेले, वारले. कोपला पाटील गावचा चौगुला असं त्यांनी वर्णन केलं. आणि अशा स्थितीत कुठं जायचं? अशा स्थितीत ते त्या भामनाथाच्या डोंगरावर गेले. बौद्ध लेणी तिथं बौद्ध गुंफा आहे जिथं माणसा